Jodbhavi Peth police station. फिर्यादीचे नाव लखन किसान बागले, वयवर्ष 34, राहता इंदुताई आंबेडकर नगर, जुना कारंबा नाका, सोलापूर. आरोपीचे नाव राहुल उर्फ नेवा बोराडे, राहता प्रभाकर महाराज मंदिर शेजारी, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हा दीक्षा पेट्रोल पंप, सम्राट चौक, सोलापूर येथे टू व्हीलर गाडीमध्ये पेट्रोल घालण्यासाठी गेले असता तेथे पेट्रोल भरून कामावर जात असताना फिर्यादीच्या ओळखीचा यातील आरोपित मजकूर हा तेथे फिर्यादीस भेटला. त्याने फिर्यादीस दारू पिण्यासाठी पैसे दे असा म्हणाला असता त्यावेळी फिर्यादीने त्यास माझ्याकडे पैसे नाहीत, मी तुला संध्याकाळी देतो असे म्हणाला असता त्यांनी फिर्यादी शिवीगाळ करून त्याच्या हातातील ब्लेडने फिर्यादीच्या कानावर मारून फिर्यादी जखमी करून पळून गेला आहे. म्हणून तपास सहाय्यक फौजदार शेख हे करीत आहेत.